नमस्कार मित्रांनो, आपल्या गावगाडा यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहोत. मित्रांनो, हिंदकेसरी जुना बैलपोळा मैदान माळशिरस दोन हजार पंचवीस. मित्रांनो, ओरिजिनल हिंदकेसरी मैदान असणार आहे. भव्य राज्यस्तरीय ओपन बैलगाडा शर्यत वार शुक्रवार दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस सकाळी ठीक आठ वाजेला सुरू होणार आहे. मित्रांनो, मैदान मैदानाचे ठिकाण आहे म्हसवड रोड, गारवड फाटीजवळ, माळशिरस. मित्रांनो, या मैदानाचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस आहे एक लाख अकरा हजार व मानाची ढाल आणि गधा. द्वितीय क्रमांकाचे बक्षीस आहे एक्क्याऐंशी हजार व मानाची ढाल. तृतीय क्रमांकाचे बक्षीस आहे एकसष्ट हजार व मानाची ढाल. चतुर्थ क्रमांकाचे बक्षीस आहे एक्केचाळीस व मानाची ढाल. पंचम क्रमांकाचे बक्षीस आहे एकवीस हजार व मानाची. सहावे क्रमांकाचे बक्षीस आहे पंधरा हजार व मानाची ढाल. सातवे क्रमांकाचे बक्षीस आहे तेरा हजार व मानाची ढाल. आठवे क्रमांकाचे बक्षीस आहे अकरा हजार व मानाची ढाल. नवव्या क्रमांकाला दहा हजार व मानाची ढाल. मित्रांनो, लाईव्ह प्रेक्षेपण करणार आहे पी थ्री लाईव्ह. मित्रांनो, समालोचक आहे महाराष्ट्राच्या बुलंद आवाज सुनील मोरे पेडगाव आणि विकास सर जगदाळे कुमठे. झेंडापंच असणार आहे राजेंद्र बापू धनावडे कोरेगाव आणि उत्तम दादा वाघमोडे माळशिरस. मित्रांनो, या मैदानाची प्रवेश फी असणार आहे अकराशे रुपये. मित्रांनो, या मैदानातील काही नवीन अपडेट आल्यास तुम्हाला कळवण्यात येईल. चॅनलला नवीन आले असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.